नमस्कार, पुष्पाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघणार आहोत, तर बघा किती छान अशी shev झालेली आहे आणि अजिबात अशा गुठळ्या वगैरे नाही झाल्या आणि खूप छान अशी बघा तेल अजिबात पिलेलं नाही ह्या शेवनी. नाहीतर बरेचदा shev बारीक जेव जेवढी बारीक shev असेल तेवढी बारीक shev तेल पित असते, पण ही shev इतकी छान झालेली आहे आणि शेवटपर्यंत असा साचा अडकला वगैरे काहीच नाही. मस्त असे शेवचे पूर्ण छान असे निघत होते, असे म्हणजे पूर्ण अशी कढईभर shev निघत होती. तर इथे मी ह्या ग्लासनी तीन ग्लास इथे बेसन पीठ घेतलेलं आहे एकदम बारीक असं आणि ते चाळून घेतलेलं आहे. चाळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्या वाटीनी एक वाटी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होते, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही पिठाला आणि म्हणजे चिकट जे जे बेसनचं असते ते थोडंसं चिकट असते, तर ते चिकटपणासुद्धा कमी होतो. तर आता इथे मी ओवा आणि जिरा थोडंसं बारीक करून घेतलेला आहे आणि त्याला चाळणीने चाळून घेतलेलं आहे. प्रत्येक गोष्ट ही चाळूनच घ्यायची आपल्याला. आणि आता चवीला थोडंसं तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. हळद घालायची नाही, इथे मी हळद नाही घातलेली आहे. हळदीमुळे मग कलर थोडासा चेंज होतो म्हणून मी हळद नाही घातलेली आहे. तर तुम्ही इथे लसणाचं अर्कसुद्धा इथे टाकू शकता, म्हणजे लसूणी shev होईल, पण मी इथे घातलेलं नाही आहे. आणि तीन ते चार पळी मी इथे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाचा अंदाज थोडा कमी जास्त घेतला तरी तुम्हाला चालू शकते. तांदळाच्या पिठामुळे खूप छान अशी shev होते आणि तेलकटसुद्धा अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर आता हे छान थोडंसं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं खूप जास्त पातळ न करायचं नाही, असं घट्टसर ठेवायचं. आचारी जे लोकं काढतात shev वगैरे ते अशाच प्रकारे घट्ट असं बेसन ठेवतात बघा, जास्त खूप जास्त घट्ट ठेवत नाही, अशा प्रकारे करतात बेसन पीठ भिजवून घेतात असं. आणि बघा माझ्याकडे एकदम बारीक अशी सुतासारखी बारीक अशी चकती आहे, सा ह्या साच्याची अशी चकती आहे. तर बघा असं चम्मचने मी भरून घेत आहे याला साच्यामध्ये आणि जेवढं नरम राहील एवढं तेवढं आपली shev छान होईल, अशी व्यवस्थित पडेल. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. बघा थोडंसं मी गोळा इथे टाकून बघत आहे तर पटकन वर आलेला आहे. तर आता हे काढून घ्यायचं, म्हणजे जळतं वगैरे म्हणून काढून घेतलेलं आहे मी. आणि ह्या साच्यातून आपल्याला shev भराभरा अशी पिळून घ्यायची आहे. बघा शेवटपर्यंत ही अजिबात इथे गुठळ्या वगैरे काही झालेल्या नाही, नाहीतर बरेचदा अशा गुठळ्या गुठळ्या होतात, एक दोन घाणे काढल्या की नंतर गुठळ्या होतात, पण अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाही. मस्त अशी बारीक अशी shev झालेली आहे आणि खायलाही तितकीच चवदार अशी झालेली आहे. बघा किती सुंदर असं इथे shev तयार झालेली आहे आपली. बघा जाळीदार मस्त अशी.
तर अशाच प्रकारे मी संपूर्ण shev काढून घेणार आहे आणि जेवढी बारीक shev असली तेवढी त्याची क्वांटिटीसुद्धा भरपूर होते आणि जर ठोकळ shev काढली तर ती क्वांटिटी कमी क्वांटिटीमध्ये होते, कारण ठोकळ असते म्हणून. आणि बारीक shev भरपूर अशी झाली आहे. तीन ग्लासची shev पुष्कळ मोठी अशी shev झालेली आहे. बघा किती छान दिसत आहे बारीक अशी. बघा ह्या टोपलीमध्ये सुद्धा ठेवलेली आहे मी आणि तिकडे ताटामध्ये सुद्धा shev ठेवलेली आहे. बघा मस्त अशी छान अशी बारीकशी एकदम बारीक अशी सुतासारखी बारीक आहे. मस्त अशी फाईन shev मी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे आवाजावरूनच लक्षात येते की किती छान अशी झालेली आहे कुरकुरीत आणि मस्त अशी अजिबात तेलकटसुद्धा नाही झालेली आहे. मी इथे तोडूनसुद्धा दाखवत आहे तुम्हाला किती छान झालेली आहे. आणि बघा अजिबात तेल चिपकलेलं नाही हाताला. तर तुम्हाला अशाच प्रकारचे ह्या दिवाळीला shev करायची असेल तर नक्की करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.